नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम सुरनर, सुरनर जी आर आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सद्यस्थितीला जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात जी काही सध्या सोशल मीडिया असेल, पत्रका असेल, कोटच्यामध्ये तुम्हाला कर्जमाफी संदर्भात पाहायला मिळते. पण ह्याच्यामध्ये शासनानं काय केलेलं आहे की तीस जून दोन हजार सव्वीसपर्यंत कर्जमाफीची तारीख जाहीर करू असं सांगण्यात आलेलं होतं. त्याच्या पद्धतीनं ज्या काही हालचालीसुद्धा सुरू झालेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये जे काही माहिती डेटा गोळा करायला सुरुवात झालेली आहे की दोन हजार आठपासून कोणी कोणी कर्जमाफी घेतली किंवा परत परत ते शेतकरी कर्जमाफी घेत आहेत का, आणि असंच घेत असताना त्याच्यामध्ये त्यांनी सांगण्यात आलेलं आहे की कर्जमाफी ही जून दोन हजार पंचवीसपर्यंत जे काही थकीत शेतकरी असणार आहेत फक्त त्यांचीच केली जाणार आहे. आणि त्याच कर्जमाफीमध्ये जर दोन हजार आठपासून जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज असेल किंवा महात्मा ज्योतिराव फुले असतील, या कर्जमाफीमध्ये जर शेतकऱ्यांनी लाभ घेतला असेल तर पुन्हा तेच चेहरे जर या कर्जमाफीमध्ये असतील तर त्यांनासुद्धा वगळण्यात येईल अशा पद्धतीनं सांगण्यात येत आहे. परंतु मोठा प्रश्न ह्याच्यामध्ये हा आहे की नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना याच्यामध्ये काय दिलं जाणार आहे, तर छोट्याशा पद्धतीनं फक्त तुटपुंजी मदत त्यांना प्रोत्साहन पण म्हणून दिलं जाणार आहे आणि त्यांचे जे काही कर्ज असणार आहे ते परत तसंच सुरू राहणार आहे. तर याच्यामध्ये काय झालं की शासनाला मी ह्याच्या माध्यमातून सांगू इच्छितो की शासनानो, अरे मायबापा ह्याच्यानो, तुमची जर तुम्हाला कर्जमाफी करायचीच आहे तर नियमित कर्जदारांची सुद्धा केलेली पाहिजे. कारण की नियमित कर्ज भरतोय म्हणजे त्याच्याकडे खूप पैसा आहे असं नाही आहे. तो फक्त नियमित कर्ज याच्यासाठी भरतो की त्याच्या घराला त्याच्या आजूबाजूच्या ह्याच्यामध्ये किंवा त्याच्या जो काही ज्या ठिकाणी राहत असेल त्या एरियामध्ये त्याची काहीतरी इमेज राहो, काहीतरी त्याचा मान सन्मान राहो म्हणून त्यानं ह्याचे त्याचे उसने काढून किंवा बाकीचे अल्टीपल्टी करून तो कर्ज नियमित करत असतो, त्याच्याकडे पैसे नसताना सुद्धा. कारण की बँकेचे कर्मचारी वगैरे त्यांची सतत सतत घरला येऊ नये, त्याची इज्जत जाऊ नये म्हणून तो कर्ज भरण्याच्या प्रयत्नामध्ये असतो आणि नियमित करत असतो. मग शासनाला असा गैरसमज झाला आहे की नियमित कर्ज भरतोय म्हणजे त्याच्याकडे पैसा आहे, त्याची ऐपत भरण्याची आहे. खरं तर त्याची ऐपत नसताना सुद्धा तो कर्ज भरतो, कारण की तो फक्त समाजाला भिवून त्याच्यासाठी जे काही जगणं आहे तो त्याचं सुंदर व्हावं, तिथल्या तिथं कुणी लोकं बोलू नये म्हणून जगत असतो. माझं जर काही असं शासन जर इथून पुढे असं करत असेल की फक्त जे काही थकीत असतील आणि थकीतदारांनाच कर्जमाफी देत असेल तर त्याच्यामध्ये इथून पुढे माझं नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी इथून पुढे चुकूनही आपलं कर्ज भरू नये, थकीत कर्ज पाडावं आणि जेव्हा कर्जमाफी होईल तेव्हाही करावं. पण शासन या ठिकाणी तीस जूनपर्यंत जी काही कर्जमाफी देणार होतं सव्वीसपर्यंत, परंतु ती फक्त आता तीस जे काही तुमचं जून दोन हजार पंचवीस आहे तोपर्यंतच कर्जमाफी देणार आहे. तरी म-, मोठ्या प्रमाणामध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आवडला तर माहिती तुम्ही नक्की तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करा आणि तुम्हाला जर कर्ज भरायचं असेल तर भरा, अन्यथा तुमच्या पद्धतीनं तुम्हाला जो पर्याय घ्यायचा आहे तो घेऊ शकता. परंतु शासनाला एवढंच सांगणं आहे की नियमित कर्जवाल्यांची जर शेतकऱ्यांनी ची कर्जमाफी झाली नाही तर मोठ्या प्रमाणामध्ये इथून जे काही नियमित कर्जदार आहेत ते इथून पुढे तुम्हाला थकबाकीमध्येच दिसतील. धन्यवाद.